सुप्रभात मित्र हो, आज तुम्हाला घेऊन चाललो आहे खारघर येथे. चला तर दिव्यत्वाची प्रचिती घेण्यासाठी खारघर येथील इस्कॉन मंदिरामध्ये चला. ऑटोमधून उतरून आता आम्ही मंदिराजवळ पोचलो आहे आणि मंदिराच्या प्रवेशद्वारातून आम्ही आतमध्ये आलो आहे. हा पहा मंदिराचा परिसर. इथे हे सुरक्षा रक्षक लोकांची व्यवस्था करतायत व त्यांना मार्गदर्शन करतायत. चला आता पुढे पाहूया. हे बघा, इथे हातपाय धुण्याची सोय आहे. आलेले लोक सगळे हातपाय धुवून इथे मंदिरामध्ये चालले आहेत पुढे. मंदिराच्या परिसरात प्रवेश करताच हा सुंदर बगीचा आणि आजूबाजूच्या ह्या सुंदर इमारती पाहून मन आता आनंदून गेलं आहे. चला आता हळूहळू सरकत पुढे जाऊया आणि मुख्य मंदिर पाहूया. हातपाय धुवून शुचिर्भूत होऊन आम्ही पायऱ्या चढून इस्कॉन मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी पोचलो. समोर शुभ्र संगमरवराचे बनवलेले भव्य मंदिर आणि बन मंदिराच्या समोरच बनवलेला सुंदर बगीचा पाहून मन एकदम प्रसन्न झाले. दिव्यत्त्वाची जेथे प्रचिती तेथे करमाझे जुळती याची जाणीव या मंदिरात प्रवेश करताना झाली.
सुखासाठी करीशी धडपड तरी तू पंढरीशी जाशी एक वेळ, असे संत सांगून गेलेत. पण पंढरी लांब असल्यामुळे जर खरे हरीचे प्रेम, भक्तीचे सुख हवे असेल तर खारघरच्या या इस्कॉन मंदिरात त्याची प्रचिती येते. माणसाला धकाधकीच्या जीवनातून चार विश्रांतीचे, शांतीचे क्षण हवे असतात. ती शांती आणि सुख या इस्कॉनच्या मंदिरात मिळतेच, वर चार भक्तीचे, धर्माचे विचारही कानी पडतात आणि हरे कृष्ण हरे रामाच्या मंत्रघोषात तो परमार्थाच्या डोहात कधी उतरून मनसोक्त डुंबायला लागतो हे त्याचे त्यालाच कळत नाही. इथे येणारा साधक हा हरिनामाच्या घोषात मंत्रमुग्ध होऊन आनंदाने नाचू गाऊ लागतो. त्याचे भान हरपते, तो भक्तीमध्ये लीन होतो. हीच खरी साधना, हीच खरी भक्ती आणि हेच खरे अध्यात्माचे सुख.
खारघर येथील या इस्कॉन मंदिराचे वैशिष्ट्य असे की हे मंदिर आशियातील दुसऱ्या क्रमांकाचे इस्कॉन मंदिर आहे. नऊ एकर परिसरात पसरलेले हे इस्कॉन मंदिर खारघरच्या सेक्टर तेवीसमध्ये येते. मंदिराचे संपूर्ण नाव श्री श्री राधा मदन मोहनजी मंदिर असे आहे. मंदिराचे बांधकाम बारा वर्ष सुरू होते. एकशे सत्तर कोटी रुपये या मंदिर बांधण्यासाठी खर्च आला. पांढऱ्या आणि तपकिरी रंगाच्या संग संगमरवरी दगडामध्ये या मंदिराचे बांधकाम करण्यात आले आहे. तीन हजार भाविक येथे एकत्र बसून भक्ती करू शकतात. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते या मंदिराचे लोकार्पण करण्यात आले. मंदिराचे दरवाजे चांदीने मढवलेले असून दरवाजावर चक्र, अश्व, ध्वज यांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करतात समोरच्या देवाऱ्यामध्ये सुंदर अशा राधाकृष्णाच्या मूर्ती विराजमान झालेल्या आहेत. मंदिराची संपूर्ण रचना ही अतिशय उत्कृष्ट अशा संगमरवरी दगडामध्ये केलेली असून सुरेख असे नक्षीकाम या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपण पाहू शकतो. मंदिराच्या प्रदक्षिणेच्या मार्गिकेत राम आणि कृष्ण यांच्या जीवनातील महत्त्वाचे प्रसंग थ्री डी डायमेन्शन चित्रकृती बनवून चितारण्यात आलेले आहे. यामध्ये राम आणि कृष्ण यांच्या जीवनातील काही प्रसंग ठळकपणे दिसून येतात. हीच ती प्रदक्षिणेची मार्गिका. यामध्ये भाविक प्रदक्षिणा करत आहेत मंदिराभोवती आणि ह्या रेख रेखाटलेले प्रसंग पाहत आहेत.
नास्तिकाच्या मनातही भक्तीचा अंकुर फुटावा अशी या इस्कॉन मंदिराची रचना आहे. जमिनीपासून जवळजवळ तीस फूट उंच चबुतऱ्यावर या मंदिराची रचना करण्यात आलेली आहे आणि सभा मंडपातून दिसणारे उंचच उंच खारघरचे डोंगर, शहरातील रस्ते, मंदिरासभोवतालची सुंदर बाग, बागेत नाचणारे थुई थुई कारंजे, पाण्याने भरलेले हौद, ही रचनाच मनाला भुरळ पाडते. बागेत ठिकठिकाणी लावलेल्या स्पीकरमधून हरे कृष्ण हरे रामचा अखंड नामघोष ऐकून पायऱ्या चढत चढत मंदिराचा कळस पाहत भक्तीच्या धुंदीत मंदिरात प्रवेश होतात. मंदिरात सुरू असणाऱ्या हरे राम हरे कृष्णाचा गजर यात मन कधी तादात्म्य पावते आणि ब्रह्मानंदी लीन होते याचे भान उरत नाही. लाचावले मन लागलीसे गोडी अशी अवस्था पुढे जाऊन लागली समाधी ज्ञानियाची ज्ञानेयाची अशी होऊन जाते. आध्यात्मिक आनंद काय असतो तो या मंदिरात प्रवेश केल्यावर समजते. नामाच्या गजरात भक्त नाचत नाचत ब्रह्मानंदी लीन होतात आणि जो परमानंद मिळवतात त्याने षड्रिपूचा नाश होतो आणि सत्वगुणाचा संचय. हरे राम हरे कृष्णाचा अखंड घोष मनाला भक्तीमध्ये लीन करतो आणि काम, क्रोध, मोह, मद आणि मत्सर या षड्रिपूंचा नाश होऊन मनुष्याच्या चित्तामध्ये सत्वगुणांचा प्रवेश होतो. संत तुकारामांच्या शब्दात सांगायचे तर आपुले मरण पाहिले म्या डोळा, जाहला तो सोहळा अनुपम्य. आपले मरण म्हणजे मीपणाचा ऱ्हास. षड्रिपूंचा नाश झाल्यानंतर मीपणाचा ऱ्हास होऊन मनाला आनंद होतो, सात्विक सुखाचा आनंद. भक्तिमार्गात हाच आनंद मनुष्याला ब्रह्मानंदी घेऊन जातो. ब्रह्मानंदी टाळी लागणे ही भक्तीची परमोच्च अवस्था. ही अवस्था या मंदिरात आल्यावर अनुभवास येते. हरे राम हरे कृष्णच्या गजरात मन तादात्म्य पावून.
हरे राम हरे कृष्णाच्या गजरात मन तादात्म्य पावते आणि भक्तीची सर्वोच्च अवस्था प्राप्त होते. म्हणूनच देशोदेशीचे भक्त या इस्कॉन मंदिरात मनाची परा अवस्था, ध्यान, समाधी आणि आत्मशांती प्राप्त करण्यासाठी येतात. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच सुंदर सुंदर व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. चला तर.